सराईत चोरट्याला महात्मा फुले पोलिसांनी बदलापूर येथून अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव प्रवीण रामकृष्ण सपकाळ असे आहे. तो नेरळ येथे राहतो. त्याच्याकडून चोरीस गेलेले ब्याऐंशी हजार रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात अठरा गुन्हे दाखल आहेत. आरोपी प्रवीणला अटक करून कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता प्रथम तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. आज पुन्हा न्यायालयात हजर केले असता त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे यांनी दिली आहे. आरोपी किरण हा नेरळ वांगणी परिसरात राहत होता. कल्याण पश्चिमेतील चिखले बागेत राहणारे महेश आंबेकर यांच्या घरी घरफोडी झाली होती. या घरफोडी प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विजय नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भिसे हे करीत होते. या प्रकरणाचा तपास कामी भिसे यांनी घटना घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक तरुण तोंडाला मास्क बांधून पाठीवर सॅक घेऊन दुचाकीने जात असल्याचे दिसून आले. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी प्रवीणचा छडा लावला. त्याला बदलापूर येथून अटक केली आहे. प्रवीणने गुन्ह्यात वापरलेली दुचाकी ही अंबरनाथ परिसरात सोडून दिली होती. ही दुचाकी अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी हस्तगत केली आहे. Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.